नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, पोलीस भरती 2022-23 जाहीर झालेली आहे. 5 तारखेपासून अर्ज भरणंसुद्धा सुरू होत आहे. तर याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा वरती येतो आहे की वयवाढ मिळणं अपेक्षित आहे आणि या वयवाढीसाठी एक संधी मिळायला पाहिजे कमीत कमी. याच्यासाठी चलो मुंबईचा नारा देण्यात आला आहे आणि ते 4 मार्चला सोमवारी एक भव्य आंदोलन आझाद मैदान येथे भरवण्यात येणार आहे. तर या आंदोलनामध्ये आपण नक्की सहभागी व्हा. आता सहभागी नक्की का व्हा याच्या संदर्भात सुद्धा सांगतो आणि कोणी कोणी सहभागी झालं पाहिजे याच्याबद्दलही आपण बोलूयात. बघा, बँड पोलीसमध्ये 2018 ही शेवटची भरती होती, त्याच्यानंतर 5 वर्ष झाली भरती नाही आहे. ठीक आहे, तर त्याही विद्यार्थी मित्रांनी खूप कष्ट घेतले, अभ्यासाचे असतील किंवा प्रॅक्टिकली ते बँड्स सर्टिफिकेट मिळवण्यासाठीचे असतील. ओके, तर यांनासुद्धा एक संधी कमीत कमी मिळाली पाहिजे. कारागृह पोलीसची भरतीसुद्धा तीच परिस्थिती आहे, मग त्याच्यामध्ये सुद्धा तयारी करणारा जो विद्यार्थी मित्र आहे त्यालासुद्धा इथं संधी मिळाली पाहिजे. आणि 33 वर्ष ज्यांची कंप्लीट झालेली आहेत किंवा 28 वर्ष ज्यांची कंप्लीट झालेली आहेत किंवा 30 वर्ष ज्यांची कंप्लीट झालेली आहेत त्यांनीसुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होणं खूप गरजेचं असणार आहे. आता 30 वर्षाबद्दल का बोलतोय तेही तुम्हाला याच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न असणार आहे आपला. 33चा तर तुम्हाला माहिती आहे, मागासवर्ग जे काही कॅटेगरीमध्ये विद्यार्थी मित्र येतात तर त्यांची वयोमर्यादा ही 33 वर्ष आहे. ती वयोमर्यादा संपलेले विद्यार्थी, 28 ही ओपन कॅटेगरीची वयोमर्यादा आहे, त्यांचं तिथं ओपन कॅटेगरीचा 28 वर्ष वयोमर्यादा संपलेले विद्यार्थी. आणि 30चा याच्यासाठी म्हणतोय की SRPFची जी वयोमर्यादा असते मागासवर्ग प्रवर्गासाठी सुद्धा ती 30 आहे, बरोबर. ओपनला तर 25 आहे आणि मागासवर्गासाठी इकडे 30पर्यंत असते. ठीक आहे, तर ते 30चे 32 होऊ शकतात जर वयवाढ मिळाली तर 2 वर्षाची. ठीक आहे, आता ही वयवाढ शासनही द्यायला बसलेलं आहे, शासनालाही माहिती आहे आणि शासनाने यापूर्वी एकदा प्रयत्न केलेला सुद्धा आहे, GR सुद्धा आहे. तो GR सुद्धा तुम्हाला माहिती असेल की GR होता 3 मार्च 2023चा. आपली वेगळी मागणी नाही आहे बरं का, हा फक्त GRची जी आहे ती तारीख किंवा मुदत वाढवून मिळवणं हीच फक्त मागणी असणार आहे. 3 मार्च 2023चा GR काय सांगतो तर 31 डिसेंबर 2023 पर्यंत सरळ सेवेच्या माध्यमातून जे काही म्हणजे जागा भरल्या जातील तर त्याच्यामध्ये वयामध्ये 2 वर्षाची सूट मिळाली पाहिजे. ठीक आहे, आता ही भरती जर बघितलं आपण तर 2022ची आणि 23ची भरती आहे, तर त्याच्यामुळे 2022 आणि 23ची भरती असल्याकारणानं तिथले वय संपलेल्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ 100% मिळाला पाहिजे. कारण रिक्त पदांची भरती तुम्ही मागच्या वर्षाची करताय तर मागच्या वर्षी ज्यांचं वय संपलेलं आहे किंवा त्याच्या मागच्या वर्षी ज्यांचं वय संपलेलं आहे तर त्यांना इथे संधी मिळाली पाहिजे. आणि GRमध्ये तसं नमूद आहे. फक्त 31 डिसेंबर 2023पर्यंतचा जो GR होता याच्यामध्ये पोलीस भरती काढणं अपेक्षित होतं, पण पोलीस भरती काही कारणास्तव 31 डिसेंबर 2023पर्यंत नाही निघू शकली. आता 3 महिने डिले झालं आहे, तर 3 महिने फक्त ह्या GRला मुदतवाढ द्या. म्हणजे जी 31 डिसेंबर 2023 ही या GRची अंतिम डेट होती, ती तीच फक्त 31 मार्च 2024 एवढीच करावी, म्हणजे 3 महिन्यांचीच फक्त मुदतवाढ करावी ही अपेक्षा आहे. ठीक आहे, आणि सोबतच बँड पोलीस आणि कारागृह पोलीससाठीचे जे वयोमर्यादा संपलेले आहेत त्याचा विचार व्हावा. ओके, याच्यासाठी चलो मुंबईचा नारा देण्यात आलेला आहे. 4 मार्च सोमवार आहे, या दिवशी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुकुल किनकर आणि त्याचे जे काही सहकारी मित्र आहेत त्यांच्या माध्यमातून हे आयोजन आहे. महाराष्ट्रामधलं हे पहिलंच आयोजन आहे अशातला भाग नाही, याच्यापूर्वीसुद्धा अनेक विद्यार्थी मित्रांनी त्याच्यासाठी प्रयत्न केलेत. आता हा एक प्रयत्न समजा आणि याच्यामध्ये सगळेजण सहभागी व्हा, ज्यांचं वयोमर्यादा संपले त्यांनीसुद्धा. आणि मी तर म्हणेन 27 वर्ष वयोमर्यादा जो ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी आहे 26-27 वाला, त्यांनीसुद्धा सहभागी व्हा, तुम्हाला SRPFमध्ये संधी मिळू शकते. म्हणजे जर आपण हिशोब घेतला या वयाचा, तर ज्याचं वय 25 क्रॉस झालंय ते अगदी 33 क्रॉस झालं इथपर्यंतचे सगळे विद्यार्थी मित्र याच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकतात. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी बघा आपण रितसर परमिशनसुद्धा घेतलेली आहे तशी. आता मुकुल किनकर आणि त्याचे जे सहकारी मित्र आहेत त्यांनी खूप प्रयत्न, खूप चांगल्या पद्धतीचे प्रयत्न काही महिन्यांपासून त्यांचे सुरू आहेत. तर त्याच्यामध्ये ही जी काही जागेची परमिशन असते आझाद मैदानाच्या, त्या जागेची परमिशन सुभाष महादेव डबडे नावाचा जो विद्यार्थी मित्र आहे त्याने 28/2ला म्हणजे फेब्रुवारीच्या 28 तारखेलाच ही परमिशन मिळवलेली आहे. आणि याच्यासाठी तारीख बघा तुम्ही 4/3/2024 म्हणजे सोमवार 4 मार्च. ओके, तर याच्यामध्ये सकाळी 10 वाजून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलनासाठी परमिशन मिळालेली आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता परमिशन कशासाठी आहे, आंदोलनासाठी. ओके, आता याच्यामध्ये ह्या आंदोलनाचा फायदा काय होईल, जर आपले सगळे विद्यार्थी मित्र याच्यात सहभागी झाले, आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने जर विद्यार्थी आले तर त्याचा इम्पॅक्टसुद्धा मोठा होऊ शकतो, हे लक्षात घ्या. जर विद्यार्थी संख्या कमी असेल तर त्याचा इम्पॅक्टसुद्धा कमी असणार आहे. आणि सर्व ठिकाणी निवेदनंसुद्धा देणं गरजेचं आहे. जे आता बघा सोमवार मंगळवार जे काही कॅबिनेटच्या बैठका असतात तर त्याच्यामध्ये हा विषय येणं गरजेचं आहे. मग याच्यासाठी जेवढे कॅबिनेट मंत्री आहेत, आपण ज्या जिल्ह्यातून बिलॉंग करतात, तुमच्या आजूबाजूला जर कुठे कॅबिनेट मंत्री राहत असतील किंवा तालुक्यात राहत असतील, जिल्ह्यात राहत असतील किंवा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील तर त्यांना नक्की तुम्ही एक निवेदन द्या वयवाढी संदर्भामध्ये आणि त्याच्यानुसार सुद्धा मागणी होऊ देत. म्हणजे सगळ्या प्रकारे जो काही प्रेशर जो आहे, दबाव जो आहे तो शासनावरती येणं गरजेचं आहे. मला वाटत नाही तेवढं दबावाची तेवढीशी गरज आहे, कारण शासनसुद्धा सुज्ञ आहे, त्यांना समजतंय सगळं काय. 31 डिसेंबर 2023पर्यंतचं तर त्यांनी GR काढलेला होता 3 मार्चला, फक्त त्याला मुदतवाढ देणं हे त्यांना लक्षात आणून देण्यासाठी फक्त आपला आंदोलन असणार आहे. आणि बँड पोलीस आणि कारागृह पोलीसची जी काय मागणी आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये असणार आहे. ठीक आहे, तर या गोष्टीसाठी नक्की आपण सहभागी व्हा. तुम्ही सहभागी झालात तरच त्याचा फायदा होऊ शकतो, लक्षात घ्या. आंदोलनामध्ये संख्येवरतीच सर्व काही चालतं हे लक्षात असू देत. ओके, आता त्याच्यासाठी एक खूप छान मेसेज आला होता, म्हणजे एक आंदोलनाचा ग्रुप आहे तर त्याच्यावरती एक मेसेज चांगला होता, त्याच्यातून शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी होत्या या आंदोलनासंदर्भात, ते थोडंसं मला वाटलं म्हणून हा आपण मेसेज बघूयात. एक मुलगा दाखवला या इमेजमध्ये, तो थोडासा बुडताना दाखवला आहे, ठीक आहे. आणि एक खाली मेसेज लिहिलं होतं की नदीचे पाणी आटल्यावरती पाय न भिजवता नदी पार करू शकू असं म्हणून मूर्खासारखं थांबण्यापेक्षा नदीच्या पात्रात उडी घेऊन प्रवाह कापून नदी पार करणे शहाणपणाचे असते. तर मित्रांनो, हा मेसेज खूप स्ट्रॉंग आहे आणि खूप चांगला आहे. म्हणजे कोणीतरी आमच्यासाठी आंदोलन करेल किंवा कोणीतरी माझ्यासाठी आंदोलन करेल वगैरे आणि मग मी आरामात त्या भरतीमध्ये जाईन आणि सिलेक्ट होईन असं मित्रांनो समजू नका. म्हणजे नदीचं पाणी आटण्याची वाट बघू नका, नदी पात्रात उडी घ्या, म्हणजे ह्या आंदोलनामध्ये उडी घ्या, सहभागी व्हा. आंदोलनात सहभागी झालात तर तुम्हाला म्हणजे प्रवाहाला कापून आपल्याला पुढे जायचं आहे, जेवढी संख्या जास्त असेल तेवढं ते आंदोलन यशस्वी होईल. म्हणून सगळ्यांसाठी आव्हान असेल की या येणाऱ्या 4 तारखेला, 4 मार्चला सोमवारी आझाद मैदान या ठिकाणी तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी व्हा. त्याचा फायदा सर्वच विद्यार्थी मित्रांना होणारच आहे, तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा नक्की होईल. ठीक आहे, आणि आपण येणार का या आंदोलनामध्ये, आम्ही येतोय, तुम्ही येणार का हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि चॅनलला जर नवीन असाल तर Mission Maharashtra Police या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भातच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून माहिती दिली जाते. Mission Maharashtra Police या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.